Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील बस स्थानक परिसर गुन्हेगारांचा अड्डा बनला असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. शहरातील स्वस्तिक चौकाजवळील पुणे बस स्थानक परिसरात सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी गांजा ओढणाऱ्या 3 गर्दुल्यांना कोतवाली पोलिसांच्या पथकाने पकडले. कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुरुवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी माहिती मिळाली की पुणे बस स्थानकाच्या पाठीमागे आणि परिसरात सायंकाळी व रात्रीच्या वेळी काही इसम हे गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करतात आणि त्याचा परिसरात राहणारे तसेच ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास होतो. ही माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला त्या ठिकाणी कारवाईसाठी पाठवले. या पथकाला रोहित बबन बुरकुले वयवर्ष 37 राहणार लोंढेनगर कल्याण रोड, पंकज नामदेव शिंदे वयवर्ष 32 राहणार बुरुडगाव रोड इम्पिरियल हॉटेलच्या पाठीमागे, संकेत सुनील खापरे वयवर्ष 26 राहणार विनायकनगर अहमदनगर असे पुणे बस स्थानकाच्या पाठीमागील बाजूस वेगवेगळ्या ठिकाणी झाडाखाली बसून गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करताना मिळून आलेत. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची सिव्हिल हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून वैद्यकीय तपासणी केली असता त्यात वर नमूद तीनही इसमांनी गांजाचे सेवन केले असल्याबाबत अहवाल दिला आहे. नमूद तीनही इसमांविरुद्ध MPDA कायदा कलम 8 क 27 प्रमाणे 3 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.